कोल्हापूर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा कोलमडलेली आहे. भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळेच आरोग्य सेवेची दुरावस्था झाली आहे. गर्भलिंग चाचणी करून पाच महिन्यांच्या अर्भकाला आणि मातेच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या जयसिंगपुरातील त्या डॉक्टरवर कारवाई करावी, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसंच संबंधित प्रकरणात जाणून बुजून कारवाई न करणाऱ्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची खातेनिहाय चौकशी करून सेवेतून बडतर्फ करण्याबाबत दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सी पी आर कोल्हापूर इथं उपोषणाला सुरुवात करणार आहोत. त्याच अनुषंगानं ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. कोल्हापूर जिल्ह्यातच काही दिवसांपूर्वी घडलेल्या जयसिंगपुरातील घटनेवरून गर्भलिंग चाचणी आणि गर्भ तपासणी यावर कारवाई होत नसल्यानं राज्याचे आरोग्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण या जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेचे तीन तेरा झाले आहेत. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच गर्भलिंग चाचणी आणि गर्भपात होत असेल तर राज्याची अवस्था काय असेल ही चिंतेची बाब आहे. याचाही विचार जिल्ह्यातील नागरिकांनी केला पाहिजे. आज खाजगी दवाखाने कोट्यावधी रुपयांची लूट करतायत, यावर कोणाचाही अंकुश नाही. गर्भपात करून मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या जयसिंगपुरातील त्या पुरुष डॉक्टरला वाचवण्यासाठी राजकीय नेते पुढाकार घेत आहेत. आरोग्य विभागात भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं कामही याच लोकप्रतिनिधींनी केलंय. त्यामुळे लोकशाहीचा भाग म्हणून उपोषण हाच पर्याय राहील. लोक रस्त्यावर येतील आणि आरोग्य यंत्रणेला सुरळीत करतील असा विश्वास आहे. आरोग्यमंत्री आणि उपसंचालक कोल्हापूर यांनी डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची चौकशी व्हावी यासाठी राज्य शासनाला कळवलंय. पण जिल्हा शल्यचिकित्सक यांच्यावरही राजकीयांचा वरदहस्त असल्यामुळं त्या मनमानी कारभार करतायत, त्या कोणालाही जुमानत नाहीत अशा तक्रारी वारंवार प्राप्त होत आहेत. अशा मनमानी कारभार करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सेवेत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. एक नागरिक म्हणून माझी ही विनंती सरकारला राहील.